नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी अशा स्थळी भेट देतोय किंवा दर्शनासाठी चाललोय, ते ठिकाण म्हणजे गडहिंग्लजचं ग्रामदैवत काळभैरी. तर ह्या काळभैरी मंदिराला आज आपण भेट देतोय. खरंच हे काळभैरी मंदिर अगदी डोंगर कड्याकपाऱ्यांच्या मध्ये असलेलं हे मंदिर जणू ह्या सर्व डोंगर रांगांनी शालू पांघरून मध्ये वसलेलं हे मंदिर. तर यामध्ये फक्त गडहिंग्लजमधीलच भाविक येतात असं नाही, तर अखंड महाराष्ट्रातून या मंदिराला भेट देण्यासाठी भाविक येत असतात. तर महाराष्ट्र व कर्नाटक या सीमेवर असलेलं हे गडहिंग्लज आणि या गावामध्ये ह्या श्री काळभैरवाचे हे प्राचीन मंदिर आहे. नागरशैलीतील राजस्थानी बन्सी पहाड या दगडापासून मंदिराची रचना केली आहे. सुंदर नक्षीकामद्वारे साकारलेली Kalbhairav मंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक उत्कृष्ट नमुना समजला जातो. डोंगर कपारी असणाऱ्या या देवस्थानाला फार वर्षापूर्वीपासूनची धार्मिक परंपरा आहे. संपूर्ण दगडी बांधकामातील हे मंदिर आणि अखंड पाषाणामध्ये असलेली श्री काळभैरवाची मूर्ती भाविकांच्या हृदयात पाहताक्षणी स्थान निर्माण करते.
यामध्ये मुख्य मंदिरात श्री काळभैरवाची साधारण 2 फूट उंचीची चतुर्भुज मूर्ती आहे. देवाच्या डाव्या हातात तलवार तर उजव्या हातात वाटी आहे. देवाच्या मूर्तीवर कीर्तिमुखाची प्रतिकृती आहे. काळभैरवाच्या डाव्या बाजूस देवाची शक्ती स्वरूपिणी जोगेश्वरी देवी आहे. जोगेश्वरी देवीची मूर्ती साधारण 1.5 फूट असून देवीच्या मूर्तीच्या वर कीर्तिमुख आहे. तसेच शेजारीच नागराजांची मूर्ती आहे. मंदिर प्रकारामध्ये बाळभैरवाची मूर्ती आहे. शेजारीच पाण्याचा कुंड असून भाविक हे पाणी पिण्यासाठी वापरतात. मंदिराच्या उजव्या बाजूस महादेव व गणेशाची मूर्ती आहे. या मंदिरामध्ये आकर्षक असा नंदी आहे. या नंदीच्या पाठीवर आकर्षक कीर्तिमुखाची माळ पाहता येते. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात काळभैरवाची यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातील अनेक भाविक दर्शनासाठी येथे येत असतात. यात्रेच्या मुख्य दिवशी श्री काळभैरवाचा सालंकृत अभिषेक होतो. मुरगुड या गावाहून श्री काळभैरवाची पालखी या मंदिरात येते व पालखी मंदिरामध्ये जाऊन पूजाविधी होतो. उत्सव मूर्ती पालखीत बसून गावातील काळभैरवाच्या मंदिराकडे जाते. गावातून पालखी जात असताना प्रत्येक मंदिराच्या इथे पालखी विसावा घेते. श्री काळभैरवाची सासनकाठी गोंडे अर्पण करण्याची इकडे पद्धत आहे. अनेक भाविक भक्तिभावाने सासनकाठीला गोंडे बांधतात व संध्याकाळी देवाला गाराणं घातले जाते. संध्याकाळी श्रींची पूजा उतरल्यानंतर यात्रेची सांगता होते. या यात्रेमध्ये विशेष असा एक प्रसाद मिळतो. स्थानिक भाषेत याला करदंड म्हणतात. तर यात्रेनिमित्त लहान मुलांचे खेळणी व पाळण्यांचे विशेष आकर्षण इकडे पाहायला मिळते. आणि त्यात हे मंदिर ज्या ठिकाणी वसले आहे ते ठिकाण अतिशय निसर्गरम्य आणि निसर्गाने लुप्त असे हे ठिकाण आहे. खरंच आपल्या सर्वांचं मन या ठिकाणी गेल्यानंतर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही असं हे स्थळ म्हणजे Kalbhairav Gadhinglaj. तर मित्रांनो, अद्याप आपण ह्या देवस्थानाला भेट दिली नसेल तर आपण सर्वांनी आपल्या परिवारासहित या देवस्थानाला नक्की भेट द्या आणि येथील निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर आपण सर्वांनी पाहायला विसरू नका.